मंडळी, स्वाद महाराष्ट्राचा या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक डिश बनवणार आहोत जी लहान मुलांना खूप पौष्टिक, फायदेशीर होईल आणि मोठ्यांनासुद्धा. मेथी डाळ वडे. मी लहान मुलांसाठी ही डिश घेऊन आली आहे, मोठ्यांसाठी सुद्धा आहे. चला आपण साहित्य बघूया. हे मी मेथी घेतली आहे. ही मी मेथी धुवून स्वच्छ साफ करून घेतली आहे. ही एक बाउल भरून मेथी आहे. मेथीची क्वांटिटी जरा जास्ती आहे, जेणेकरून ती फायदेशीर होईल. नंतर ही बाऊलभर कोथिंबीर घेतलेली आहे, छोटा बाऊल आहे हा. नंतर हे डाळ घेतली आहे, चणा डाळ. ही मी 5 ते 6 तास भिजवली होती, त्यामुळे ही बघा ही थोडी सॉफ्ट आहे ही. नंतर ह्या 4 ते 5 मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या, आणि हे लसूण पाकळ्या आहेत. हे मीठ आहे चवीप्रमाणे. हा ओवा आणि जिरं घेतला आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. ही मी मेथी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, एकदम बारीक पण नाही आहे, थोडी अशी बारीक चिरलेली आहे. नंतर हे आलं लसूण जे ठेवलं होतं त्याची पेस्ट केली आहे मी, थोडी अशी जाडसर पेस्ट केली आहे ही बघा. नंतर ही डाळ जी होती ती मी थोडी अशी वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये. ही एकदम बारीक नाही, थोडी जाडसर आहे अशी. आणि ही कोथिंबीर चिरून घेतली आहे. हे मिश्रण आपण आता मिक्स करूया. मिश्रण आता मिक्स करून घेऊया सगळं. कोथिंबीर पण हिरवीगार सुगंध सुटला आहे कोथिंबीरीचा. आणि हे आलं लसूण वाटप, थोडीशी हळदसुद्धा घालणार आहे मी यात. हे बघा मिश्रण किती छान झालेलं आहे. मीठ घालून घेऊया आपण. मीठ मी हे 1 चमचा घेतलं होतं चवीनुसार, तुम्हाला जसं लागेल त्याप्रमाणे वापरा. नंतर ही थोडीशी हळद पण घेतली आहे मी, हळद घालूया आपण. आणि हे जिरा आणि ओवा, ओवा मी जरा जास्तीच घेतला आहे, हा पचनासाठी चांगला आहे. हे आता आपण मिश्रण मिक्स करून घेऊया आणि एक 5 ते 7 मिनटं हे मिश्रण मी झाकून ठेवून देते. हे आता मी तेल तापत ठेवलं होतं, तर हे तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. आपण हे थोडं आता या मिश्रणात घालूया.
म्हणजे ते थोडंसं कुरकुरीतसुद्धा होईल. हे असे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत आणि हे आता मी तेलात सोडते. हे एकदम छोटे छोटे घ्यायचे कारण हे शिजायला हवेत आतून. ही फार झटपट होणारी डिश आहे, याला तसा फारसा वेळ लागत नाही आणि ही मुलांच्या टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता, आवडीने मुलं खातील. असे ते मेथी खायला कंटाळतात. हे असे एका बाजूने व्यवस्थित शिजल्यानंतरच परतावे लागतील. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. चला तर मंडळी, तयार आहेत आपले मेथी डाळ वडे. हे एकदम क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत मेथी डाळ वडे. पौष्टिकसुद्धा आहेत लहान मुलांसाठी आणि ही झटपट होणारी डिश आहे. मी तुम्हाला हे एक फोडून दाखवते, किती कुरकुरीत झाले आहेत बघा. हे बघा, हे शिजलेसुद्धा आहेत आणि कुरकुरीत झाले आहेत. तर तुम्हाला ही माझी डिश जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा प्रयत्न करून बघा आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा ही डिश जर आवडली असेल तर. धन्यवाद मंडळी.